Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर बघा, आज मी घेऊन आले आहे पडवळचे भज्जी रेसिपी. तर चला बघूया याला कसं बनवतात. तर बघा, इथं मी घेतलेला आहे एक असा पडवळ. तर सगळ्यात पहिला पडवळ छानसं धुवून घेतलेलं आहे मी. त्यानंतर त्याचं वरचं जे सालपट आहे त्याला आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे, तरच आपले भजी जे आहेत खूपच छान बनतात. तर चला असं सगळं छानसं काढून घेऊयात. त्यानंतर आपण याचे साईडचे जे देठ आहेत त्याला कापून घेऊयात आणि ह्या पडवळचे 2 ते 3 तुकडे करून घेऊयात. त्यानंतर यातले जे बी आहेत ते असे चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊयात आणि चमच्याच्या पाठीमागच्या साहाय्याने सुद्धा असं छानसं आपल्याला काढून घेऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे. आता याचे गोलाकार आपण काप बनवून घेऊयात. तर एकदम पातळ किंवा जाड असं तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याचे काप करून घेऊ शकता किंवा चिप्स करतात त्या चिप्स करायच्या जो साचा आहे त्यानंसुद्धा तुम्ही असं गोलाकार काप काढू शकता. तर बघा, मी अशा प्रकारे हे करून घेतलेले आहेत. तर चला अशा प्रकारे सगळेच आपण असे काप करून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे मी हे असे कट करून घेतलेले आहेत. तर चला आता भजीचं पीठ आपण इथं करून घेऊयात. यासाठी मी बेसन घेतलेलं आहे 2 चमचा. यामध्ये आपण घालून घेऊयात 1 चमचा तिखट, आता काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा ओवा आहे, त्याला मी असं क्रश करून घातलेला आहे. यामध्ये थोडंसं आपण हळद घालून घेऊयात आणि हे जे मिश्रण आहे छानसं असं मिक्स करून घेऊयात. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर चला थोडं थोडं पाणी घालून याचा आपण एक बॅटर बनवून घेऊयात. तर जास्त असं एकदम पाणी घालू नका, कारण आपण हे जे भजी बनवणार आहोत त्याचं बॅटर जे आहे ते आपल्याला घट्टसरच असं पाहिजे आहे. तर चला अशा प्रकारे आपण याचं हे बॅटर बनवून घेऊयात. तुम्ही पाहिजे तर यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. तर चला अशा प्रकारे हे आपलं बॅटर बनलेलं आहे. तर बघा, तर चला फटाफट आपण पडवळचे जे काप करून घेतले होते ते काप यामध्ये घालून घेऊयात. इकडं तेलसुद्धा मी तापायला ठेवलं होतं, तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. तर चला पटापट असे भजी आपण यामध्ये घालून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे भजी आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर चला हे घालून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण हे भजी घालून घेऊयात. खूपच छान आणि टेस्टी असे हे भजी बनतात. पडवळची भाजी जास्त करून कुणाला आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे जर भजी बनवलेत तर सगळ्यांना खूपच आवडतील. तर चला एक साईडने हे छानसे असे तळून गेलेले आहेत. तर चला याला पलटून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे तुम्हीही पडवळचे भजी जरूर बनवा आणि कसे बनले मला जरूर सांगा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्समध्ये याला जरूर शेअर करा. तर बघा किती छान बनलेले आहेत ना. तर चला अशाच प्रकारे सगळे आपण तळून घेऊयात आणि याला सर्व करूयात. तर इथं पडवळचे भजी सगळे तळून झालेले आहेत. तर मी यांना असं प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.